नमस्कार मित्रांनो, मी सुहास, एक सामान्य सामाजिक कार्य करणारा व्यक्ती. कोणत्याही राजकीय वरदस्ताशिवाय कुठल्याही मोठ्या व्यक्तीच्या आशीर्वादाने केवळ समाजसेवेच्या उद्देशाने मी मागील दोन वर्षापासून अन्यायाविरुद्ध आवाज उठवत आलो आहे. परंतु आज माझ्या विरोधात एक गंभीर कट उघडकीस आला आहे, ज्यामुळे माझ्या जीवनावर धोका निर्माण झाला आहे. मित्रांनो, मला तीस डिसेंबर दुपारी तीन वाजता आणि आठ मिनिटांनी व्हॉट्सअप कॉल आला. प्रथम मी तो उचलला नाही, पुन्हा दुसऱ्या वेळेस आला आणि मी तो उचलला आणि व्हॉट्सअप कॉल रेकॉर्डिंग होत नसतो म्हणून मला धमकावण्यात आले. हा कॉल श्याम धवलू भवर म्हणजेच आमच्या गावचे सरपंच यांच्याकडून आला. या कॉलमध्ये त्यांनी मला जीवे मारण्याचा कट आखल्याचे स्पष्ट होते. हा ऑडिओ ऐका मित्रांनो. माझी जी बदनामी करतोस ना ते विचारतोय मी तुला, तू माझी बदनामी का करतो?
बाई, चुकीचा बोललो मी?
बरोबर आहे, एकदम बरोबर.
ग्रामसभेमध्ये बदनामी काय करतो?
चुकीचा बोललो मी?
नाही, बरोबर.
त्याला हाणायचे मला. दाखवा आम्हाला सर बाहेरची बाहेर.
हो ना. नाही,
मी आले.
तर एक फोटो द्या त्याचा.
बरं बोललो तुम्ही.
तुझं काम बस परस्परच उचलून येतो.
मला सांगा. ब्लॅकमेल आहे.
चुकीचा बोललो बरोबर. रेकॉर्डिंग ती रेकॉर्डिंग माझी बरोबर आहे ना?
नाही, तुम्ही बोलले पण बरोबर ना.
हा, बरोबर बोललो मी. रेकॉर्डिंग पोलीस स्टेशन
तुम्ही दिले, तुम्ही बोलले का तुम्ही कंपनीचा घेतले याचे त्याचे, म्हणजे त्याच्याकडे सगळे.
पॉईंट मध्ये हा हा आता पॉईंट मध्येच आहे.
या ऑडिओमध्ये सरपंच सुपारी देऊन मला मारण्याचा कट रचत असल्याचे स्पष्ट ऐकू येत आहे. तसेच व्हॉट्सअप कॉल रेकॉर्डिंग होत नाही म्हणून त्यांनी या माध्यमातून संवाद साधला. आपण विचार करा, जर हा ऑडिओ उपलब्ध नसता तर माझ्या आयुष्याचा शेवट निश्चित झाला असता. मी या प्रकाराची तक्रार घेऊन वाडा पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो, मात्र मला सांगण्यात आले की अशा घटनांवर एफ आय आर फक्त घटना घडल्यानंतर केली जाते. आता तुम्हीच सांगा, अशा धमक्या येत असताना आणि कट उघडकीस येऊनही हा आपण बीड जिल्ह्यात झालेल्या सरपंचाच्या हत्येसारख्या घटनांची वाट बघायची का? आपल्या वाड्याचा देखील बीड होण्याची वाट बघायची का? बीड जिल्ह्यातील एका सरपंचाला जीवे मारले गेले, तोही केवळ स्थानिक पातळीवरच्या वादांमुळे. आज अशाच प्रकारच्या घटनांची पुनरावृत्ती होण्यापूर्वी आपण वेळीच पावले उचलली पाहिजेत, नाहीतर घटना घडल्यानंतर त्याच्या विरोधात आक्रोश मोर्चे निघतातच. आता यानेच कबुली दिली आहे की या लोकांनी किती लोकांचा खून केला आहे. हा ऑडिओ ऐका.
ते काय होतात ना, तो मोठा तोडला तर काय, तो आज त्यांनी चार मर्डर केले, चार मर्डर केले त्यांनी, काही एक केलाय त्याच्या बाई पाच मोठा. नुसता.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आपले फडणवीस साहेब यांना याबाबत तातडीने कारवाई करावीच लागेल. अशा होणाऱ्या घटनेबाबत ठोस पावले उचलावीच लागेल. माझ्यासारख्या सामान्य नागरिकांनी संरक्षणासाठी कुणाकडे जावे? या ऑडिओमधील दुसऱ्या व्यक्तीची म्हणजेच यामध्ये ज्या काही व्यक्ती समाविष्ट आहेत त्या लोकांची चौकशी होणे गरजेचे आहे. त्यांचे आणि सरपंचाचे कृत्य उघडकीस येण्यासाठी योग्य पद्धतीने तपास व्हायलाच हवा. माझं मुख्यमंत्र्यांकडे एक निवेदन आहे की महाराष्ट्रातील अशा वृत्तीला वेळीच रोखायला हवे. मी स्पष्टपणे सांगतो, मला ह्या माणसापासून धोका आहे. याचे खूप मोठ्या लोकांपर्यंत संबंध आहेत. हा खूप मोठा आहे, एक मोठ्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, त्याचे वेगवेगळ्या आमदारांबरोबर संबंध आहेत. माझा आवाज म्हणजेच माझी जनता. या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. तसेच कुयलू ग्रुप ग्रामपंचायत सरपंचाच्या आशीर्वादाने किती अनधिकृत उद्योग व्यवसाय चालतात याची शासनाने तपास केलाच पाहिजे. समाजासाठी कार्य करताना मला तुमच्या पाठिंब्याची गरज आहे. माझा जीव गेला तरी चालेल, समाजासाठी लढत राहणार. हा ऑडिओ नसता तर माझी बाजू कोणीही ऐकली नसती. आता वेळ आली आहे सरपंचाच्या या कृत्याला लगाम घालण्याची. मित्रांनो, ही व्यक्ती सरपंच पदावरती राहण्यासाठी योग्य आहे का ते तुम्हीच सांगा आणि मला न्याय भेटला पाहिजे की नाही ते देखील सांगा. तुमचा पाठिंबा माझी ताकद आहे. नक्कीच हा व्हिडिओ एवढा शेअर करा की मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि सरपंचाचा दुसरा भाग देखील मी घेऊन येणार आहे, तोपर्यंत हा शॉर्ट मधला ऑडिओ तुम्ही नक्की ऐका.
तुम किसके ऊपर भरोसा रखते ना, ये पागल है तुम लोग.
बट सर, मैं कहाँ कुछ ये कर रहा हूँ अभी? ऐसे क्या बोल रहे हैं आप?
मेरा रिकॉर्डिंग कर लेना, मेरा झाटा उखड़ने वाले को आदमी नहीं है. मैं जब भी कल आऊंगा आऊंगा ना उधर अपने इधर का फैक्ट्री बंद कर सकता है मैं. मतलब ऐसा नहीं होता है, तुम फैक्ट्री चला देना, लेकिन तुम ना जब मेरा हिसाब से हो रहा है ना तो नहीं हो रहा है ना, मेरा कानून से होएगा तभी चलेगा, नहीं तो होएगा ना. कल आता हूँ ना, कल आता हूँ ना, फैक्ट्री बंद करा. पहला पहला बोलता हूँ, नोटिस दूँ पे कल तीन नोटिस दूँ मैं. जब भी तुम लोग ना ये नोटिस तो फेंक देता है ना, इसके मतलब ऐसा ना होता है. तुम लोग उधर इधर है मेरा ये वो वो है, मेरा मंत्री है तंत्री झाटे में मारता है, मैं सरपंच हूँ, समझा ना. मेरा रिकॉर्डिंग कर कर ले, घाटा होने वाला नहीं.